नमस्कार मित्रांनो, आज आपण ब्रेड रोल करणार आहोत. हे ब्रेड रोल आपण दोन प्रकारे करून तयार करणार आहोत. सुपर क्रिस्पी होऊन तयार होते आणि तुमच्याकडे पाहुणे आले कधी तर त्यांना स्टार्टरमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. चला तर मग टाइम वेस्ट न करता सुरुवात करूया. तर काही मसाले मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. दोन चमच धणे, एक चमच जिरं, पाच ते सहा मिरची, अद्रक, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या हे सर्व घेऊन मिक्सरच्या बाउलमध्ये ॲड करायचे आहे आणि अशा पद्धतीने वाटून घ्यायचे आहे. तुम्ही तिखट जास्त खात असाल तर मिरचीचा प्रमाण वाढवू शकता. तर इथे मी दोन आलू उकडून घेतले आहे आणि त्याचे साल काढून घेतले आहे. याला आपल्याला आता चांगल्या पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक चमच तेल ॲड करायचे आहे. तेल आपल्याला इथे कमीच यूज करायचे आहे. जे मिक्सरमधून मसाले काढून घेतले होते ते यामध्ये ॲड करून परतून घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला चवीनुसार मीठ, थोडीशी हळद ॲड करून एकजीव करून घ्यायचा आहे आणि यालासुद्धा परतून घ्यायचं आहे. जे आपण आलू मॅश करून घेतले होते ते यामध्ये ॲड करायचे आहे आणि एकजीव करून घ्यायचे आहे. थोड्या वेळांसाठी परतल्यानंतर गार होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी फ्रेश ब्रेड घेतले आहेत. आपल्याला फ्रेश ब्रेडच घ्यायचे आहे कारण खूप दिवसाचे ब्रेड असल्याने ब्रेड कडक येऊन जाते आणि रोल आपले खराब होते. ब्रेडचे काट कट करून घ्यायचे आहे आणि जे काट आपण कट करून घेतले होते त्याचेच आपल्याला ब्रेड क्रम्स तयार करायचे आहे. तर मिक्सरच्या बाउलमध्ये ब्रेडचे काट ॲड करायचे आहे आणि मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. तर इथे रेडी आहेत ब्रेड क्रम्स. तर इथे एक स्लरी तयार करायची आहे. चार चम्मच कॉर्नफ्लोअरमध्ये चार चम्मच पाणी ॲड करून पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही मैदासुद्धा इथे यूज करू शकता. तर आलूचं मिश्रण गार होण्यासाठी साईडला ठेवले होते, तर ते गार झाले आहेत. आता याचे आपल्याला छोटे छोटे लांब रोल तयार करायचे आहेत. मोठे किंवा छोटे आकार कमी जास्त तुम्ही करू शकता. अशाच पद्धतीने सर्व रोल मी इथे तयार करून घेत आहे. जे ब्रेड स्लाइस आपण कट करून घेतली होती आता ते आपल्याला पाण्यामध्ये डीप करायचे आहे आणि हलक्या हाताने दाब देऊन त्यामधले एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचे आहे आणि त्यामध्ये रोल भरून सगळीकडून सील करून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने ते आपल्याला करायचे आहेत. सोप्या पद्धतीने होऊन जाते. तर असेच मी सर्व तयार करून घेतले आहेत. जे आपण कॉर्नफ्लोअर स्लरी तयार केली होती ते त्याच्या तळापासून फिरवून घ्यायची आहे आणि रोल त्यामध्ये डीप करून ब्रेड क्रम्समध्ये कोट करायची आहे आणि अशाच पद्धतीने मी सर्व रोल तयार करून घेत आहे.
तर मी म्हटले होते दोन प्रकारे रोल आपण करून तयार करणार होते, तर हा दुसरा प्रकार काही नाही आहे याच्यात. ब्रेड क्रम्समध्ये आपण ज्या प्रकारे रोलला कोट केले होते त्याच प्रकारे या बारीक शेवमध्ये कोट करायचे आहेत. हे सुद्धा मस्त असे होऊन तयार होते. तर हे सर्व मी अशाच पद्धतीने तयार करून घेतले आहेत. तर हे सर्व रोल आपल्याला तळून घ्यायचे आहे. गरमागरम तेलामध्ये हे रोल तळून घ्यायचे आहे. तर हे सर्व रोल यामध्ये मी ॲड करून घेतले आहेत. रोल चार किंवा तीनच ॲड करायचे आहे. म्हटलं तर जेवढे तुमच्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये बसेल तेवढेच ॲड करायचे आहे आणि क्रिस्पी होतपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर इथे सुपर क्रिस्पी हे रोल तयार झाले आहेत. तुम्हाला मी एकदा याचा ह्या रोलचा आवाजसुद्धा ऐकवून देते. तर तुम्ही ऐकलाच असणार, मस्त असे गरमागरम हे रोल सर्व करायचे आहे आणि लगेचच खायचे आहेत. मस्त असे होऊन हे तयार होते. एकदा तरी हे रोल तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसे वाटले नक्की कमेंट करा. आणि जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.